काय रे, काय झाला? गप गप बसलं.
काय नाही रे, काय करतलो?
अरे पण इतकं टेन्शन मध्ये किती आहे?
अरे जरा पैशांची गरज आहे रे.
पैशाची गरज आहे? मग काय काय ठरवलं काय का पर्याय काय की नाही?
काय नाही, जमीन खूप काढली सगळी, तर काय.
ही सगळी संपत्ती इकूक काढली असते जमीन?
होय रे.
अरे पण अजून पर्याय असा मरे आपल्याकडे ही जमीन विकण्यापेक्षा.
काय पर्याय नाही रे, पैशाची गरज खूप आहे.
बघ बाबा, कारण कसा आताची परिस्थिती माहिती आहे, मुंबईत कसं मराठी माणूस जसं बाहेर गेलो तसं ह्या कोकणातनं पण मराठी माणूस बाहेर घालवचो अगोदर आपल्या. त्यामुळे तुका सांगतोय, अजून वेळ जाऊक नाही हा. एक ही जमीन विकण्यापेक्षा अजून खूप सोर्स असतात आपल्याकडे, खूप पर्याय असतात. ही जमिनी म्हणजे सोनं असा, समजला मग. याच्यात जर उद्योगधंदे केले तर खूप पैसो. कोकण म्हणजे स्वर्ग असा आणि तो आपल्याक राखून ठेवूचा असा.